नमस्कार मंडळी, Aratii's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण नाश्त्यासाठी सुरळीच्या वड्या बनवतोय. एकदम पटापट असे बनवून होतात, चवीला तर अप्रतिम लागतात. त्याच्यासाठी मी इथे काय घेतलेलं आहे माहिती आहे, 2 वाट्या ताक घेतलेलं आहे, थोडंसं आंबट ताक आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 1 वाटी बेसन घालायचं आहे आणि हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. आतमध्ये अजिबात गुठळ्या ठेवायच्या नाही आहेत. हे बघा, अशा पद्धतीने अजिबात आतमध्ये गुठळ्या राहता कामा नयेत. मस्त असं हे बॅटर बनवून तयार झालेलं आहे. मग आतमध्ये काय घालायचं, 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे आतमध्ये. त्याच्यानंतर आलं आणि मिरची ही मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे, ती घालून घ्यायची आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हळद घालायची आहे. हे सगळं असं पुन्हा एकजीव करून घ्यायचं ढवळून ढवळून. हे बघा, छानपैकी असं बनवून तयार झालं ना की आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. एकदम बारीक गॅस करायचा. हे सगळं मिश्रण आपल्याला बारीक गॅसवरच बनवायचं आहे, अजिबात गॅस मोठा करायची गरज नाही आहे. आणि हे कंटिन्युअस असं ढवळत राहायचं, नाहीतर खाली ना असं जाडसर असा थर गोळा होतो. हे बघा, थोड्या वेळाने हे अशा पद्धतीने तयार होणार. हे अजून आपल्याला शिजवायचं आहे. छान असं घट्टसर असं तयार झालं पाहिजे आणि त्याला अशी वेगळी चकाकी येते छानपैकी बेसनच्या पिठाला. हे बघा, तुम्ही बघू शकताय, मस्त असा आपला गोळा बनवून तयार होत आलेला आहे. अशा पद्धतीने हे एकदम घट्टसर झालं ना की आपल्याला एक ताट घ्यायचं आहे आणि ताटामध्ये असं घालून घ्यायचं आहे थोडंसं आणि हे स्प्रेड करून घ्यायचं ताटात पूर्ण. हे बघा, अशा पद्धतीने असा लेअर बनवायचा हा. आणि हे गरम गरम असतानाच आपल्याला करायला हवं. थोडंसं थंड झालं ना की मग आपल्याला वड्या पाडता येणार नाहीत. त्याच्यासाठी जर तुम्हाला वेळ लागत असेल तर वर झाकण ठेवू पण शकता. कढईवर झाकण ठेवून द्यायचं, हवं हवं तेवढं मिश्रण बाहेर काढून घ्यायचं. आणि जर एखाद्या वेळी एकदम जर घट्टच झालं तर थोडंसं पाणी घालून पुन्हा शिजवून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने पट्टापट अशी ताटाला हे लावून एक लेअर बनवून घ्यायचा. मी मागच्या बाजूने पण बनवतीये. असं केल्यामुळे काय होणार, ताटं आपल्याला थोडी कमी लागणार. आणि हे आपल्याला व्यवस्थित असं थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने कापून घ्यायच्या आणि ह्याचा असं रोल करून घ्यायचा. पटकन निघतात, पटापट अशा होतात ह्या. हे बघा, मस्तपैकी आपल्या सुरळीची वडी बनवून तयार झालेली आहे बघा. अशाच प्रकारे मी सगळ्या सुरळीच्या वड्या ह्या बनवून घेणार आहे. आता आपण फोडणी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे कडलं घेतलेलं आहे. आतमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. आतमध्ये गरम तेलामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी छान अशी फुटली पाहिजे. मग आतमध्ये जिरं घालून घ्यायचं आहे. 1 चमचा तीळ घालायचे आहे. इथे मी पांढऱ्या तिळाचा वापर केलेला आहे. थोडासा हिंग, बारीक चिरून अशा मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या ऑप्शनल आहेत, तुम्हाला हव्या असल्या तर घाला, नाही तर नाही घातल्या तरी चालतील. आणि कढीपत्ता घालायचा आणि छान अशी फोडणी बनवून घ्यायची आणि ह्या वड्यांवर अशी घालून घ्यायची आपल्याला. आणि वर मी हे कातून खोबरं घेतलेलं आहे. हे कातलेलं खोबरं घालायचं. तुम्हाला हवं त्या प्रमाणामध्ये तुम्ही वर खोबरं घालू शकता. आणि त्याच्यावर कोथिंबीर घालायची आहे. आणि अशा प्रकारे आपल्या सुरळीच्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. मस्त लागतात, तुम्ही नक्की बनवून बघा या अशा पद्धतीने. आणि आजची जर माझी तुम्हाला recipe आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.